श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीचे नऊ दिवस आणि या नऊ दिवसामध्ये दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दुर्गा मातेने महिषासुराचा वध केला आणि हा या काळामध्ये हा उत्सव त्याचमुळे साजरा केला जातो. आता नवव्या दिवसाचं रूप म्हणजेच सिद्धिदात्री देवी आणि सिद्धिदात्री देवी म्हणजेच आध्यात्मिक शक्ती देणारी ही देवी. या देवीची पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या मनातील अंधकार दूर होऊन ज्ञानाचा प्रकाश देण्यामध्ये ही देवी नक्कीच मदत करते. तर याच सिद्धिदात्री देवीची पूजा केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होतो. आता देवीला प्रसाद म्हणून आपण काय व्हायचं ते नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.